आजचे कांदा बाजार भाव पिंपळगाव सर्वसाधारण दर 1000 पुढे.
मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये
किती भाव मिळाले?
आज सरासरी 2200-2300 रुपयाची लेवल आहे.
आणखी शेतकरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओवरती. बघूया संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पिंपळगाव सायखेडा किमान दर 400, कमाल दर 1100, सर्वसाधारण दर 1000. राहुरी आवक 6000, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. नागपूर आवक 1000, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकरी बातमी आणि दररोजचे कांदा बाजारभाव असतात. दररोजचा आपला व्हिडिओ ठीक सायंकाळी 7ला येतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी. लासलगाव विंचूर आवक 18,000, किमान दर 400, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1200. धुळे लाल कांदा आवक 4000, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक 8300, किमान दर 400, कमाल दर 1175, सर्वसाधारण दर 930. येवला लाल कांदा आवक 1200, किमान दर 500, कमाल दर 790, सर्वसाधारण दर 1000. सांगली भाजीपाला मार्केट आवक 3000, किमान दर 400, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000. जुन्नर नारायणगाव आवक 16, किमान दर 400, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1000. चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी. पिंपळगाव बसवंत आवक 12,000, किमान दर 340, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1050. कल्याण नंबर 1 आवक 3, किमान दर 1300, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1450. लासलगाव विंचूर आवक 18,000, किमान दर 400, कमाल दर 1280, सर्वसाधारण दर 1100. यापुढे लासलगाव विंचूर लाल कांदा आवक 18,000, पुन्हा एकदा तोच भाव आहे, दुपारनंतरचाही तसाच भाव राहिला. पुणे खर्डी आवक 6, किमान दर 1000, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1200. पुढे चॅनलला सबस्क्राईब करा दररोजचे असेच बाजारभाव पाहण्यासाठी. बाजारभाव ठीक सायंकाळी 7 वाजता येतील, त्यामुळे आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात. पुन्हा एकदा सांगतो, शेती संबंधित शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासंबंधित बातमी, पीक कर्ज कधी येणार, बाकी तुम्हाला काही शंका असतील कमेंट करून तुम्ही नक्की विचारू शकता. धन्यवाद. सबस्क्राईब.